आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवं. तर चार दिवसापासून माझ्याकडे जो विषय आलेला आहे तो मी वारंवार तुमच्यासोबत सांगत आहे तुम्हाला आणि शेअरही करत आहे. आज काही गोष्टी मी ऐकवणार आहे. फार भयंकर परिस्थिती निर्माण झालेली आहे. माझ्या हिंदू भावा बहिणींनो, माझ्या माय माऊल्यांनो, माझी हात जोडून विनंती आहे, असे जर प्रकार आपल्या घराच्या आजूबाजूला घडत असतील तर सतर्क राहा आणि सावध राहा. धर्मावर संकट आलेलंच आहे, परंतु आपल्या भगिनींना कशा पद्धतीमध्ये ब्लॅकमेल करण्यात येते हे जे प्रकरण आहे ना, हे फार भयंकर आहे. आज मी विमाननगर पोलीस स्टेशन या ठिकाणी होते, विमानतळ पोलीस स्टेशन या ठिकाणी, आणि आज सकाळची आम्ही आमची हिंदू धर्म जे हिंदू धर्मरक्षक आहेत ती सर्व टीम आमची त्या ठिकाणी होती आज. आणि आज सकाळपासनं अगदी त्याच्यावर गुन्हे दाखल व्हावेत म्हणून माझे सर्व बांधव माझ्या मदतीसाठी त्या ठिकाणी आले होते आणि एक गुन्हा दाखल झालेला आहे, जो महत्वाचा गुन्हा आहे तो दाखल व्हायचा राहिला आहे. तर विषय काय आहे याची सुरुवात तुम्हाला सांगते मी थोडक्यात मध्ये. आपली हिंदू भगिनी आहे, तिचं एका आपल्याच हिंदू बांधवाशी लग्न झालेलं आहे, तिला पाच वर्षाचा मुलगा आहे आणि ती एका कंपनीमध्ये काम करतीये, पार्लरचं काम करतीये. ऑनलाईन जे काय असतं ते कस्टमरच्या घरी जाऊन त्यांना सर्व्हिस द्यायची अशी ती कंपनी आहे आणि त्या कंपनीमध्ये ही भगिनी काम करतीये. अक्षरशः काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी म्हणता येईल, या भगिनीची त्या साहिल सय्यद नावाच्या मुलासोबत ओळख झाली. त्याच्यानंतर त्यांचं काय ते त्या मुलाने तिचं इतकं काय वशीकरण केलं की अक्षरशः मी काही गोष्टी तुम्हाला ऐकवते की तो मुलगा तिला किती ब्लॅकमेल करतोय आणि ती एक ब्र शब्द सुद्धा त्याला बोलत नाही किंवा एक ब्र शब्दाने सुद्धा त्याला काहीही म्हणत नाही. इतकं वाईट, इतकी वाईट पद्धतीने चालू आहे ते. तर मी तुम्हाला रेकॉर्डिंग ऐकवते की त्या हा पहिलं तुम्हाला सांगते की त्या साहिलने त्या साहिलने ब्लॅकमेल करून या मुलीचे काही त्याच्याकडं अश्लील व्हिडिओ असतील कदाचित, मला असं वाटतं, त्याने हिच्या घरामध्ये कॅमेरा लावला होता. घरामध्ये त्या कॅमेऱ्याचं सीसीटीव्ही फुटेज हे त्याच्या मोबाईलला अटॅच होतं. त्या हिंदू भगिनीच्या घरामध्ये तिच्या दोन तरण्या ताठ्या भाच्या सुद्धा राहत होत्या. मला सांगा, त्या घरातलं कुठलं कुठलं फुटेज त्याच्याजवळ असेल?
आणि तो किती भयंकर पद्धतीमध्ये तिच्या नवऱ्याला त्रास देतोय, त्या महिलेला फोन करून तिला कशा शिव्या घालतोय. तर हे सगळं काही मी तुम्हाला ऐकवते आणि ते किती भयंकर आहे हे तुम्ही बघाच. तर एक रेकॉर्डिंग मी ऐकवते, नक्की ऐका.
गोष्ट का तुम्ही अशी चाळी नाही करा.
हॅलो,
जय श्रीराम.
जय श्रीराम बोला.
ते आपले.
तुझ्या बापाचे नोकर आहे का? हॅलो.
आले.
हा. जेवढे लागते तेवढे ते त्याला फोन उचलायला लाव, त्याला फोन दे जाऊन.
ऐकलं, फोडते मी लगेच. काढलाय मी.
त्याला फोन जाऊन दे.
मी फोन काढलाय.
जाऊन त्याला फोन दे. तुझ्या घरात घुसून तुझी गांड फाडणार आहे आता.
येड लागले का?
त्याला जाऊन फोन दे जावडे.
माझ्याकडे कशाला फोन त्याचा?
तुझ्या आईचा पुच्चा तुझ्या, त्याला जाऊन तुझा फोन दे.
हा तो साहिल आहे, त्या आपल्या हिंदू भगिनीला
वे ऐक जास्त.
तुला राहायचं नाहीये ना तर नको देऊ हा.
धमक्या देतोय की तुझ्या नवऱ्याला फोन दे, नाहीतर तिचा फो त्याचा फोन तोड.
तुला डायरेक्ट सगळीकडे ब्लॉक करू. चल निघ चाटे.
म्हणजे
हा,
ऐकून घ्या,
म्हणजे राहायचं नाही म्हणजे?
म्हणजे तुला कळलं नाही?
तुला माझ्यासोबत राहायचं नाही का म्हणून.
कळलं नाही का?
मोबाईल काढलाय मी, फोडतीये.
कळलं नाही का तुला काय बोललो मी?
कॅमेरामध्ये बघ, फोडती लगेच.
कळलं नाही का तुला? कळलं नाही तुला?
कोणासोबत राहायचं नाही?
अं? माझ्यासोबत नाही राहायचंय ना तर फोन नको देऊ, फोन नको देऊ.
कोण बोललं हे?
हे बोलतोय पुढचा. काय करे पाकिट? दो सौ उसको पाच सौ दे उसमें से. हॅलो,
हम्म.
तो फोन नको देऊ हा त्याला. तुझ्या भोकात कसा पाय घालायचा ना, मी तुझा बापच आहे, तुला दाखवतोच आज मी काय ते.
माहिती आहे बे मला, सांग. पण काढला ना मी फोन वरतून.
हा?
काढला ना वरतून फोन.
नको, पन्नास झाले, होऊन गेले. तुझ्या समजते काय एवढ्या वेळ समज?
अरे तू वरतून का?
पाहुणे कधी गेले? जावाडे तुझ्या आईचा दाना जावाडदाने दहा शंभर जण लागतात तुला. चिनाले तू. कोण आहे तू? हॅलो, कोण आहे तू?
हम्म. छेनाल.
हा, जा त्याला फोन दे, चल.
पाहुणे बसले आहेत वरती, त्यांच्या समोर पण.
हा ते नाही तर फोन नको करू याच्यानंतर.
त्याला कसं फोन देऊ मला सांग बरं तू.
नको करू याच्यानंतर फोन.
त्याच्या समोर आणायचं काय गोष्टी?
याच्यानंतर मला फोन करू नको, प्रेमाने सांगतोय तुला. तू तर समजते का आई जवळ आहे मला तू? हं?
काय संबंध हे सगळं?
हे झाली एक रेकॉर्डिंग, भरपूर आहे.
तुझ्या आईचा कुच्चा तुझ्या छिनाल तू कधी फोन तुला.
आता तिला पैसे कसे मागतोय ती तुम्हाला थोडीशी ऐकवते.
कुठं आहे?
इथे थांबले त्या कॅफेच्या समोर.
हा.
हम्म.
कोण नाही ओळखी पाळखीचा?
नाही नाही, अंधार आहे सगळा.
बर बर, आलोय मोठी गाडी घेऊन.
हम्म.
जातो लगेच घेऊन.
हम्म.
मोजून आणलेच ना बरोबर?
चौदा हजार आहे हा, पंधरा नव्हते माझ्याकडं.
अरे तू ये ना, तू आयुष्यात कधीच डॉट अमाऊंट नाही देणार तुम्हाला.
आ- ऐक ना, ऐक ना, घरी गेल्यानंतर मी सगळे पैसे मोजले, चौदा भरले, अख्खे चौदा घेऊन आले.
हा हा. हजार कमी, दोनशे कमी, पाचशे कमी, कमीच आहे, जास्त नाही कधी.
अरे मी काय सांगते, हा मोजले आणि तेवढे
तुला सांगताना सोळा हजार सांगायला पाहिजे होते, मग पंधरा दिले.
सोळा हजार आणि पंधरा हजाराचा विषयच नाही. जेवढे होते ना ते तिथे गेल्यानंतर मोजलेत मी घरी. पाच तर सोबत होते माझ्या आणि परत बाकी हे काय इकडनं ह्या साईडनी येऊ का तिकडनं?
समोर आलो का नाही, असं पण तिकडच आहे. काय समोरच्याला शब्द दिला हजार रुपये साठी आता इज्जत घालवायची.
नाही ना बाळा, काहीच होत होते तेवढे सगळे मोजून आणले. मी काय सांगते ते त्यातनच मी दोन हजार रुपये सकाळी घेतले आणि हे चौदा होते.
बरं,
दोन मिनिटं थांबा तर चाल. जा अजून समोर जा.
आलं लक्षात? कशा पद्धतीत म्हणजे असे तीनशे रेकॉर्डिंग आहे. इतका भयंकर आणि भयान प्रकार आहे. मी खरं सांगते तुम्हाला, माझा चेहरा सांगत असेल ते सगळं काही बघून आहे ना आम्ही भयावह झालेलो आहे. एवढंच नाही तर ज्या ज्या ठिकाणी ही आपली भगिनी त्या कंपनीचं जे काय ते पार्लरचं करायला जाते ना कस्टमरच्या घरी, तर ज्या वेळेला त्यांच्या चेहऱ्याला फेस लावले, ते काय फेस पॅक वगैरे लावतो किंवा त्यांचं काय करायचं असेल मालिश किंवा काय, त्यांचे व्हिडिओ काढून ती त्याला पाठवत होती. असे कितीतरी व्हिडिओ पण तिच्या मोबाईलमध्ये सापडले, त्याला पाठवलेले तिने. भयंकर प्रकार आहे. आम्ही पोलीस असेल किंवा मी असेल, आमचे बांधव असेल, आम्ही स्तब्ध झालेलो आहोत हे सगळं काही बघून. मला सांगा काय करायचं? ही लोक जर आपल्या घरापर्यंत, आपल्या घरात शिरत असतील, आपल्या भगिनींना इतक्या घाण पद्धतीमध्ये ट्रोल करत असतील, इतक्या घाण पद्धतीमध्ये त्यांना ब्लॅकमेल करत असतील, या मुलीने तिचं सर्व काही सोनं नाणं मोडून त्याला पैसे दिले. ती काम करते ना, त्या कामाचे सगळे पैसे ती त्याला देते. म्हणजे तिचे कुठले व्हिडिओ त्याच्याकडे असतील, तो काय पद्धतीमध्ये तिला ब्लॅकमेल करत असेल विचार करा. माझी विनंती आहे माझ्या भगिनींना, आपल्या आजूबाजूला असे प्रकार होत असतील घाबरून जाऊ नका. पोलीस स्टेशन आहे, आमच्यासारख्या संघटना आहे, संपर्क साधा, तुम्हाला नक्की मदत मिळेल, पण यांच्या आहारी जाऊ नका. आज किती महिलांचे व्हिडिओ त्याच्याकडे आहेत. ही ज्या ज्या महिलांकडे जात होती ना त्या त्या महिलांचे व्हिडिओ त्याच्याकडे आहे आणि तो तिला धमक्या देतोय. अक्षरशः तिची नणद जी आहे ती बिचारी सकाळपासून रडते, कारण तिच्या मुली यांच्या घरात होत्या. तिच्या मुलींचे कसे कसे व्हिडिओ असतील घरातले, कारण एक तेरा वर्षाचं लेकरू आहे, मुलगी आहे ती. ती मुलगी आज सांगत होती की मला आंघोळ घालताना मामीने व्हिडिओ बनवला होता, मला माहीतच नाही मामी का व्हिडिओ बनवतीये. मी मामीला म्हणत होती का बनवतीये, का मला नको, मला माझी पाठ वगैरे काही घासून देऊ नको, चोळून देऊ नको, मला माझी आंघोळ करता येते. पण मामी ऐकत नव्हती आणि मला म्हणत होती की तुझ्या मम्मीला पैसे द्यायचे आहेत मला आणि सांगू नको हे मम्मीला, त्यांना थोड्याशा आजारी असतात त्या ताई, त्यांना कॅन्सर आहे, सांगू नको तुझ्या मम्मीला, तुझ्या मम्मीला विचारलेलं आहे मी, तुझ्या मम्मीला विचारूनच मी व्हिडिओ बनवते. त्या लेकराला काय माहिती हो, त्याला एवढंच माहिती माझी मम्मी कॅन्सरग्रस्त आहे, माझी आई कॅन्सरग्रस्त आहे आणि ती नीट व्हावी. या पोरीला काहीच माहित नाही मामी का व्हिडिओ बनवते, आणि ते व्हिडिओ ती त्या पोराला पाठवत होती. खरं सांगते, सांगायला सुद्धा इच्छा होत नाहीये तुम्हाला हे सगळं काही. मला आज बोलायची सुद्धा इच्छा नाही. मी एवढी आज नर्वस आहे, एवढी मला त्रास होतोय आज या सगळ्या गोष्टींचा की काय बोलू मी तुम्हाला. हिंदू खरंच धर्मही संकटात आहे आपला आणि हिंदू भगिनी सुद्धा, आपल्या हिंदू मुली सुद्धा संकटात आहे, लक्षात घ्या. फार भयंकर प्रकार आहे, फार भयंकर प्रकार आहे. माझी विनंती आहे आपल्या आया बहिणींना, आपल्या लेकरांना जपा. असे जे नराधम आहेत हे घरापर्यंत येऊन पोहोचले. फार भयंकर विषय आहे, फार. विनंती आहे माझी, विनंती आहे माझी, जपा लेकरांना आपल्या. झालेला प्रकार मी पुन्हा सांगेलच, पण आता माझी मनस्थितीच नाही त्या विषयावर काही बोलण्याची. फार भयंकर प्रकार आहे. लवकरच त्याच्यावर लव जिहादचा सुद्धा गुन्हा दाखल होईल. बघूया, त्या भगिनीने जर मदत केली तर शंभर टक्के याच्यावर लव जिहादचा गुन्हा दाखल होतो. अनंत ऋषी दादा, अच्छा दादा माझा नंबर आहे, प्लीज घ्या, नव्याण्णव एकवीस सहासष्ट एकाहत्तर एकोणसाठ, नव्याण्णव एकवीस सहासष्ट एकाहत्तर एकोणसाठ या नंबरवर मला मेसेज करा आणि काय औषध आहे मला सांगा. आपण नक्की त्या भगिनीला मदत करू, कारण ती सुद्धा सिंगल मदर आहे, दोन लेकरांना सांभाळतीये आणि आज त्यांची जी अवस्था होती ना दादा, ती बघवत नव्हती पोलीस स्टेशनमधली कुणाचीच. तो मुलगा इतका साधा आहे, ती बहीण, ते कुटुंब, खरं ते डोळ्यापूर्ण जात नाही हो. त्या लोक इतके भयभीत झालेले आहेत की काय काय त्याच्याकडे असेल, कुठले कुठले व्हिडिओ त्याच्याकडे असेल.
भयंकर परिस्थिती आहे. चला, हरकत नाही, रजा घेते. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येतेच. तोपर्यंत तुमची संगीता ताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.